श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
श्री स्वामी समर्थ. येत्या 10 जुलैला गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि या आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तिला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. तर बघा, यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे पूजन केल्याने आध्यात्मिक प्रगती होते असे मानले जाते. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि योग्य मार्गावरती चालण्यास मदत मिळते. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. आणि आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केले तर तिच्या मुलाबाळांचे कल्याण होते, मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. तसेच या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष, पितृदोष जो आहे तो दूर होतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत किंवा त्यांची आठवण करून त्यांचे स्मरण करावे. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये असे सांगितले गेले आहे की जर देव कोपले तर त्यापासून गुरुमुक्तता करतात, परंतु जर आपल्यावरती गुरुच कोपले तर देवही काही करू शकत नाहीत. आणि म्हणूनच गुरूंचा वरदहस्त आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरूंमुळे आपल्याला योग्य तो मार्ग मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते, तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जे कोण माता लक्ष्मीचे पूजन करतात त्यांचे घर धनधान्याने, अन्नधान्याने भरून जाते, सुख आणि समाधान त्यांच्या आयुष्यामध्ये येते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि प्रभावी सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. वर्षानुवर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा कमी पडणार नाही. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमा ही गुरुवारी 10 जुलैला आहे, तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला काही वस्तू ज्या आहेत त्या अर्पण केल्या जातात. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची देवी आहे, जी अन्न आणि पोषणाची देवी मानली जाते. तिला पार्वतीचे रूप मानले जाते आणि पौर्णिमेला तिची पूजा केल्याने अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर घरामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होतं. तसंच या दिवशी ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढत असते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण व्हावं म्हणूनच तुम्ही आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची नक्कीच पाहिली असेल, ती पळी घेतलेली असते हातामध्ये. ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे काम हे अन्नपूर्णा देवी करत असते, म्हणून दररोज तिची पूजा आपल्या घरामध्ये करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. परंतु आपल्याला दररोज तिची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान पौर्णिमेला तरी तिची विशेष पूजा करावी. आपल्याकडे जेव्हा पण मुलीचे लग्न होते तेव्हा मुलीकडे सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो, मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात ती जाईल त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी. त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये. ती जो काही स्वयंपाक करेल त्यात रुची यावी, खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये किंवा घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये, यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये अन्नधान्य टिकत नसेल, अन्नधान्य जास्त प्रमाणात वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करून देखील घरात पैसा टिकत नसेल, घरात सुख शांती समृद्धी नसेल तर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल, स्वामी समर्थ महाराजांची तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. धूप दीप ओवाळून वातावरण प्रसन्न करून घ्या आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वात प्रथम तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तुम्हाला तामणात ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णाय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ही मूर्ती आहे ती तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. एक वाटी घ्यायची आहे किंवा एक खोलगट प्लेट घ्या, त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते अखंड घ्या, कुठे तुटलेले फुटलेले घेऊ नका किंवा तुकडा तांदूळ देखील यासाठी वापरू नका. तर अखंड तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला हळद कुंकू टाकून लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. पूजेमध्ये लाल पिवळे तांदूळ बनवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उजव्या हाताने ते तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णाच्या मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना ओम नमो अन्नपूर्णाय देवी नमः किंवा मग अन्नपूर्णा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आपल्याला तांदूळ इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत देवीच्या ते येतील आणि म्हणजेच तुम्हाला त्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं तुम्हाला त्या अक्षदांवरती ठेवायचं आहे त्या प्लेटवरती आणि यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं. 1 रुपयाच्या नाण्यालासुद्धा हळदी कुंकू लावायचं. धूप दीप ओवाळून घ्यायचे. लाल फुलं असतील तर लाल फुलं अर्पण करायची. ही संपूर्ण पूजा तुमच्या देवघरामध्ये करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन जायचं आहे आणि स्वयंपाकघरात शेगडीवरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायची आणि तिथे तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे.
यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण दिवस रात्रभर ठेवायची आहे त्या तांदळामध्ये आणि जे आपण अक्षदा तयार केल्या होत्या त्याच्यामध्ये. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं आणि आपण ज्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी अक्षदामध्ये ठेवलेली होती त्यातील तांदूळ काढून घ्यायचे आणि तेथील थोडेसे तांदूळ जे आहेत ते तुळशीच्या मुळाजवळ टाकायचे आणि थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे, ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पैसा आणि संपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. आणि त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती एका प्लेटमध्ये ठेवून पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि पांढऱ्या तांदळामध्येच ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे ती गुरुपौर्णिमेला करायची आहे. जर तुम्ही गुरुपौर्णिमेला ही पूजा केली तर तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा कधीही कमी पडणार नाही आणि मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. ज्या घरात अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते तिथे नेहमी लक्ष्मी वास करत असते, तसेच स्वतःहून लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्याला कधीही कशाची कमतरता जाणवत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही व्रत करा, पण या आषाढी पौर्णिमेला खूप महत्त्व
आहे. आणि बघा, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल आणि तर त्या व्यक्तीला सतत आजारपणाने ग्रासलेले असेल तर चंद्राच्या उजेडामध्ये 15 मिनिट उभं राहायचं आहे. त्यामुळे त्यांच्या अंगामध्ये जी नकारात्मकता आहे ती निघून जाते, चिडचिडपणा कमी होतो किंवा जी लोकं आजारी आहेत ती देखील बरे व्हायला सुरुवात होते. म्हणून घरामध्ये असे कोणी व्यक्ती असेल तर हा उपाय नक्की करायला सांगा. त्याचबरोबर ज्यांना दृष्टी कमी आहे त्यांनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे एकटक पहा, यामुळे दृष्टी जी आहे ती चांगली होते. त्यामुळे बघा, हे छोटे मोठे जे उपाय आहेत ते तुम्हाला आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.